नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे कपाशीसाठी लागणारे पहिला फवारणी. म्हणजे कपाशीला 20 ते 25 दिवस झाल्यानंतर त्याच्यावर रसशोषक किडीचा प्रभाव येत असतो. मावा, तुडतुडे, फुलकिडे हे पडत असतात आणि त्याचं नियंत्रण करणं हे सुरुवातीच्या काळात खूप महत्त्वाचे असते. त्याकरता आपण पाहणार आहोत ती कपाशीसाठी लागणारी पहिली फवारणी. तर कपाशीसाठी पहिलं तर आपल्याला 5% निंबोळी अर्काची आपण फवारणी करू शकतो किंवा जर अटॅक जर जास्त असेल तर इमॅडाक्लोप्रिड किंवा थायमिथॉक्झॉन हे घटक असलेले कोणतेही एक कीटकनाशक घ्या. त्याच्यामध्ये मी आता एक दोन कीटकनाशकाचे नावं सांगतो आहे. थायमिथॉक्झॉन म्हणजे ॲक्ट्रा जे आहे त्याच्यामध्ये थायमिथॉक्झॉन आहे. नंतर कॉन्फिडोर आहे, कॉन्फिडोर म्हणजे इमॅडाक्लोप्रिड. नंतर हे दोन घटक आहेत आणि ह्याच्यामध्ये हे दोन प्लस आपल्याला जर एखादं फवारायचं असेल तर त्याच्यामध्ये टॉनिक फवारू शकता. आणि त्या टॉनिकसाठी मी जे दोन टॉनिक सांगतो आहे ते बायोव्हिटाएक्स, इसाबियन बायोव्हिटाएक्स हे दोन टॉनिक आपण त्यामध्ये दोनपैकी एक कोणतेही टॉनिक त्यामध्ये ॲड करू शकता. हे झाले आपले ॲक्ट्रा, कॉन्फिडोर आणि आणखी एक आहे एक टाटा मिडा, टाटा मिडा म्हणून भेटतं, त्याचा पण आपण यूज करू शकता. नंतर त्याच्यामध्येही तेच घटक आहेत. नंतर उलाला हे पण आपण वापरू शकतो. नंतर धनुकाचं मीडिया, यापैकी त्याच्यामध्ये पण इमॅडाक्लोप्रिडच घटक आहे. यापैकी आपण कोणतेही एक कीटकनाशक घेऊ शकता आणि त्याची फवारणी करू शकता. आपल्याला टॉनिक हे घ्यायचं आहे तर बायोविटाएक्स, बायोझाईम किंवा इसाबियन यापैकी एक घ्यायचा आणि त्याचा डोस आहे 35 ते 40 ml 15 litre पाण्यामध्ये. हे टॉनिक आणि प्लस कीटकनाशक. कीटकनाशकाचा इमॅडाक्लोप्रिडचा तुम्ही डोस घेतला तर तो सर्वांचा आहे तो 10 ml प्रति 15 लिटर पाणी आणि फक्त टाटा मिडा आहे ते 50 मिली प्रति एकर त्याचा डोस आहे. हे वापरताना लक्षात ठेवा, टाटा मिडाचा डोसा 50 मिली प्रति एकर आहे आणि उलाला हे 6 ते 7 ग्रॅम 15 लिटर पाण्यामध्ये आहे. उलाला 15 लिटर पाण्यात 6 ते 7 ग्रॅम. म्हणजे आता लक्षात घ्या, आपल्याकडं 3-4 कॉम्बिनेशन झाले. एक मीडिया, धनुकाचं मीडिया, ते तो 10 ml वापरू शकता 15 लिटर पाण्याला. उलाला 6 ते 7 ml 15 litre पाण्याला. टाटा मेडा 50 ml प्रति एकर वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही ॲक्ट्रा वापरू शकता 10 ग्रॅम प्रति 15 लिटर. कॉन्फिडोर वापरू शकता, कॉन्फिडोरही वापरू शकता 10 ml प्रति 15 लिटर पाणी. आणि त्याच्यामध्ये टॉनिक आपण बायोविटावेक्स, इसाबियन या प्रकारचे टॉनिक वापरू शकतो. जर टॉनिक आपल्याला वापरायचा नसेल तर आपण या कीटकनाशकामध्ये 19-19-19 हे विद्राव्य खत मिक्स करू शकतो. त्यामुळे आपल्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होऊ शकते. लक्षात घ्या, 20 ते 25 दिवसांनी ही जर फवारणी घेतली तर आपल्या कपाशी पीक हे नक्कीच कीडमुक्त आणि सशक्त राहील. धन्यवाद.